मी पण या उरणला बघायला तुम्ही. हाय गाईस, आम्ही चाललो उरणचे गणपती बघायला मोठा आणि आईचे घरा जागरणला करायला, गणपती जागरण करायला. तुम्ही पण या उरणला पण या मोठा गणपती बघायला. गाईस
आम्ही चाललो उरणला.
आम्ही गाईस आम्ही उरणला चाललो, गणपती एवढा मोठा.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगल.
आम्ही मम्माचा सामान घ्यायला आलोय. आम्ही आलो नवीन दुकानात आणि इथं सगळं असतंय. आणि काही माझ्या इथं खाऊ आहे. हाय गाई, गाडी किती मस्त आहे, लाईट पण पेटतय, पण दड्डूनी नाही घेतली. आम्ही गणपती बाप्पा बघायला आलो. आणि बघा, आणि वरती लाईट किती लागलाय, किती मोठा आहे.
हा चल.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत तुझा विनायका तू, दैवत तुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
हॅलो गाईस, आणि बाप्पा किती मोठा आहे दाखवू तुम्हाला. हे बघा किती बाप्पा मोठा आहे. तुम्हा तुम्हाला फोटो काढू काय बाप्पाची? थांबा काढतोय तुम्हाला. आम्ही आलो काय गणपती बघायला. हे बघा साईडला इथं बारीक छोटूचा आहे, हे बघा, आणि इथं साईडला मोटूचा आहे. मी पण या उरणला बघायला तुम्ही गणपती पेल्ला काय. आणि इथं गणपती बाप्पाचा आरती चालू आहे.
रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जुलगा जय देव जय.
विष्णुदास नामा विष्णुदास.
हाय गाईस, आम्ही चाललो आता आईकडे जागरण करायला, गणपतीचं जागरण करायला. हाय गाईस, आम्ही आलो आईकडे, आम्ही आलो आईकडे जागरण करायला.
बाबा बाबा, किती वाजेपर्यंत करशील जागरण? हा?
आम्ही आणि बच्चे पण करणार, तुम्हाला बच्चे दाखवत आहे.
असू देऊ ग, तुला काय करताय?
असा असा हा.
<laughs>